नमस्कार मित्रांनो, आजचा जो विषय जरा वेगळा आहे, आपल्या रिलेशनशिपबद्दल आहे की आपण जे पाहतो की आपल्या आपल्या आई वडील, आपली मुलं वगैरे जी आपली जी नाती असतात, ना नात्यामधली काही माणसं, मित्र वगैरे, तर ही क कुठून येतात आपल्याकडे किंवा ह्यांचं कसं असतं, म्हणजे ही नाती आपली पुढे पण चालू राहतात काय, म्हणजे ह्या जन्मातून पुढच्या जन्मात, पुढच्या जन्मात, त्याच्या पुढच्या जन्मात ही चालू असतात काय, म्हणजे ती येतच असतात काय, आपण एकमेकाशी बांधलेलो असतो काय? तर त्याचं उत्तर आहे म्हणजे ऐंशी टक्के तरी हो म्हणून असं त्याचं उत्तर आहे. त्याचं कारण असं आहे की माणसाची जी एक दोन प्रकार आहेत, एक बदल्याची भावना असते, तो माणूस ज्यांनी त्याला त्रास दिलाय त्याला सोडत नाही, त्याच्या जीवनात तो पुन्हा येत असतो. आणि दुसरी एक प्रेमाची भावना असते, जो माणूस प्रेमाने वागतो ज्या माणसांशी, ज्या आताच्या आयुष्य समजा, ती पुढच्या जन्मात सुद्धा ती माणसं त्यांच्या आयुष्यात पुन्हा येत असतात. ह्या दोन प्रकार इथे आहेत. तर जर तुम्ही आता बघत असाल तर एखादा नवरा आहे तो दारू पिऊन किंवा कुठल्या कारणाने जर बायकोला खूप छळत असेल तर ते काय होतं, त्या बाईच्या मनात मग त्याच्याबद्दल राग निर्माण होत जातो. आता ती तिला ती तर त्याला विरोध करू शकत नाही का त्याला मारू शकत नाही, तेवढं शरीराने ती मजबूत नसते, पण तिच्या मनात तो एक राग निर्माण निर्माण होत जातो आणि तो राग ह्या जन्मी जरी तिने नाही काढला तरी पुढच्या जन्मात ती त्याच्या जीवनात पुन्हा जाते आणि कुठल्याही रूपामध्ये, मग ती मुलगा म्हणून त्याचा जाईल किंवा ती पती म्हणून असेल आणि तो माणूस ज्यांनी त्रास दिला तिला ते तो पत्नीच्या रूपात असेल किंवा ती सासू असेल आणि तो माणूस सून असेल किंवा ती सून असेल आणि तो सासू असेल, तर असं कुठल्याही रूपामध्ये असं नसतं मी आता पुरुष आहे म्हणजे पुढच्या जन्मात पुरुषच राहील, मी स्त्री पण होऊ शकतो असं आहे, मुलगा पण होऊ शकतो, सूनबाई पण होऊ शकतो, काही होऊ शकतो. पण ती बदल्याची भावना माणसाच्या मनातून सहसा जात नाही आणि त्यासाठी तो पुन्हा त्याच्या मागून त्या पुढच्या जीवनामध्ये सुद्धा येत असतो. म्हणून हल्ली जर आपण काही बघत असू, काही ठिकाणी बघा खूप त्रास दिला जातो, छळलं जातं, ती माणसं मग पुन्हा त्या माणसाच्या जीवनामध्ये कुठल्या तरी रूपाने येतात आणि तो बदला पूर्ण करतात. तर ही बदल्याची भावना खूप वाईट असते, पण त्याच्यासाठी ते लोकांना तेवढं कळत नसतं. तो आपला त्या माणसाला त्रास देत, कुठल्याही मार असं नाही बोला नवरा बायको असं नाही, तुम्ही बघता काही बोला मुलं सुद्धा आई वडिलांना छळतात काही, किंवा वडील सुद्धा एखाद्या मुलाला खूप मारतात वगैरे. मग त्यामुळे काय होतं माहित आहे, ते मूळ नातं ती माणसं विसरून जातात. म्हणजे समजा तो आपण मुलाला खूप मारत असू, त्रास देत असू, बऱ्याच वेळा आपण बघतो बघा, लग्न झालं मुलाचा काय मग आई वडील त्याला खूप त- ती नवीन सूनबाई येते, ती त्यांना आवडत नाही बऱ्याच वेळा, मग त्यांना खूप त्रास देतात ते आणि त्यांना बाहेर काढायला बघतात. अशा वेळी त्याच्याकडे पैसा नसतो आणि त्याला कळत नाही आता मी कुठे जाऊ. मग त्यामुळे त्याच्या मनात सुद्धा एक राग निर्माण होत जातो. मग तो ह्या जन्मात नाही तर मग कधी पुढच्या जन्मात त्याचा राग काढू शकतो, किंवा मग ह्या जन्मात तो त्यांच्यापासून लांब राहील, त्यांच्याशी भांडत राहील वगैरे. असं कुठल्या ना कुठल्या त्या निमित्ताने जेव्हा आपल्या मनामध्ये राग राहिला, साठून राहिला असेल, तो ह्या जन्मात जर तो पुरा करता येत नसेल तर मग तो पुढच्या जन्मात किंवा त्याच्या पुढच्या जन्मात सुद्धा पूर्ण करण्यासाठी तो त्याच्या जीवनात जाणार. समजा एखाद्याचं प्रेम आपण बघतो, ब्रेकअप होतं, ब्रेकअप म्हणजे घरातले लोक विरोध करतात, मग बऱ्याच वेळा काही जर ते लोक आत्महत्या सुद्धा करतात. तर अशा वेळी ती लोक परत पुन्हा जन्मात ते एकत्र येऊ शकतात की एवढं त्यांचं ते प्रेम असतं ना एकमेकांबद्दल की ह्या जन्मात नाही तर ते पुढच्या जन्मात काहीच्या काही निमित्ताने पूर्ण परत एकत्र येणार. मग ते कुठल्याही नात्यात असतील पण त्यांचं प्रेम त्यावेळी खूप असतं एकमेकावर, ते आपल्याला ते कळणार नाही तेवढं. पण ते अशा प्रकारे हे जीवन अशा प्रकारे हे जन्मांची नाती चाललेली असतात. आपण म्हणतो चला इथे हे जन्म झाला संपला आपला, म्हणजे आता समजा आपल्याला कोण त्रास देत असेल तर कोणी जो त्रास देत असेल ते जर आपल्या मनात त्याच्याबद्दल बदल्याची भावना असेल तर आपण त्याला ह्या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात जाऊन तरी त्याला कुठल्या तरी निमित्ताने त्याला आपण हैराण करणार किंवा त्याला त्रास देणार. तर ही जी बदल्याची भावना ही खूप वाईट असते. म्हणून मी सांगेन काय, समजा आता एक कोणी एखादा नवरा समजा बायकोला छळत असेल, हल्ली बघतो आपण हुंडाबळी, हुंड्यामुळे वगैरे किंवा कुठल्या कुठल्या निमित्ताने पैशासाठी वगैरे, तर तिथे त्या एक तर बाईने तिच्याकडे का मार्गच नसतो, पण तिने तो बदल्याचा मार्ग बदला मनात ठेवण्यापेक्षा एक तर त्याला सोडून द्यावं, त्याच्यापासून लांब राहावं आणि त्याला विसरून जावं, म्हणजे ती बदल्याची भावना राहत नाही. पण ती जर छळ त्रा तो सहन करत राहिली, तो त्रास सहन करत राहिली तर तिच्यामध्ये ती बदल्याची भावना निर्माण होत राहणार, राग साठत जाणार अंतर्मनामध्ये. हा हे सगळ्यांना अंतर्मनाचे खेळ आहे ते. अंतर्मनामध्ये जो राग साठत जातो किंवा जो प्रेम असतं ना त्याप्रमाणे आपण पुन्हा त्या माणसाच्या जीवनामध्ये जात असतो. तर त्या बाई समजा त्या बाईने राग तिच्या साठत गेला, ते अंतर्मनात गेलं, कारण ती दाबून ठेवते, तिला ते व्यक्त करता येत नाही तो राग, त्याला मा-, त्रास देता येत नाही. मग तो त्रास देण्यासाठी मग अंतर्मनामध्ये साठलेला राग तो मग पुढच्या जन्मात ती काढते. मग ती कुठल्या तरी रूपाने ती त्याला त्रास देण्यासाठी त्याच्या जीवनात जाते. तर हे निसर्गाने सगळं आपल्यावर सोडलेलं आहे. आता आपण ठरवायचं आहे की आपण बदल्याची भावना ठेवावी की नाही. आपले पण बघा नातेवाईकां किंवा भावबंधांमध्ये आपण खूप भांडणं करत असतो जमिनीवरून कुठल्या ना कुठल्या कारणाने, तर आपण एकमेकाचा खूप राग करतो. आपल्याला पण मद-, बदल्याची भावना असते, त्याचं वाईट झालं पाहिजे असं झालं, त्याच्यामुळे आपण पुन्हा पुढच्या जन्मामध्ये त्याच्या, त्याच्या कुटुंबात तरी जन्माला घेऊ काय, त्याच्या मित्र म्हणून तरी जाऊ किंवा त्याचा नातेवाईक बनून जाऊ आणि त्याला त्रास देत राहणार.
असं आहे. म्हणजे तुम्ही कुठल्या त्या- तुम्ही त्याच्याशी बांधले जाता. मग एक तर तुम्ही प- प्रेमाच्या नात्याने तरी बांधला जाल किंवा बदल्याच्या भावनाने, रागाच्या नात्या रागामुळे सुद्धा तुम्ही त्याच्याशी बांधले जाल. त्यामुळे म्हणून मी सांगतो की तुम्ही जर अ, अशा वेळी जर तुम्हाला कोण समजा कोणी त्रास देत असेल तर तुम्ही आध्यात्मिक मार्ग जर स्वीकारला आणि त्या माणसाला माफ केलं आणि त्याच्या ते होत आहे पण त्याच्यापासून तुम्ही दूर राहिले, जो तुम्हाला त्रास दिलाय खरं आपल्याला रा- राग येतोच कोणाला पण, पण तुम्ही जर आध्यात्मिक मार्ग स्वीकारला तर आपोआप तुम्ही मनाने चांगले होत जाता, तुम्ही स्वतःला बदलता आणि मग त्याच्या त्याच्याबद्दलला त्याला आपण माफ करून देतो, त्याला क्षमा करतो त्या माणसाला. मग तुम्हाला ती र- बदल्याची भावना किंवा तो राग तुमच्या मनात राहत नाही आणि तुम्ही त्याच्याशी पुन्हा कुठल्या कुठल्या प्रकारे संबंध राहत नाही तुमचा. मग मग पुढच्या जन्मात तुम्ही तिथे जाऊन त्याला छळणार नाही. जेवण जेवढे आहे कसं आहे माहित आहे, जेवढे तुम्ही शुद्ध होत जाता मनान तेवढं तुम्ही मोक्षाच्या मार्गावर जात असता. निसर्गाचा हा नियम आहे. निसर्ग म्हणतो तुम्हाला राग आहे, बदला घ्यायचा आहे, जा परत जन्म घे, परत जन्म घे, परत कर्म कर, त्या कर्माप्रमाणे परत द- जन्म घे, असं ते चक्र चालूच असतं. पण ह्याच्यातून बाहेर जाण्याचा मार्ग एकच आहे, क्षमा करणे, सगळ्यांना माफ करणे. आणि तुम्हाला जो वाटतो ना बाबा हा माणूस वाईट आहे, मला आवडत नाही, हा मला त्रास देतो, याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करणे. दृष्टी आड ते सृष्टी आड, म्हणजे तुम्ही जेवढं त्याला बघणार नाही, दूर दूर राहाल, त्याच्यापासून लांब लांब राहाल, तेवढा तुमचा राग कमी होत जाईल. आणि तो त्याच्याची तुम त्याच्याबद्दल जे काय तुमच्या मनात असेल, अ, मत्सर असेल, राग असेल, द्वेष असेल, सगळं कमी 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 होत जाईल. तर हा एक खूप चांगला मार्ग आहे बाबा, ज्याच्याबद्दल राग होतो त्याच्यापासून लांब राहा. त्याच्याशी मी तर बोलतो बोलणं बिलणं सगळं टाळा, त्याला बघू पण नका होत आहे पर्यंत. जेवढं लांब राहताय तेवढं लांब राहा, म्हणजे तुम्हाला त्याच्याबद्दल राग निर्माण होणार नाही. कारण हा राग म्हणजे साधी सुधी गोष्ट नाही आहे. हा राग आपल्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यायला लावत असतो. आता हे संत महा जी महात्मा मंडळी आहे ती का मोक्ष सहज त्यांना मोक्ष मिळतो का, का तेवढे ते शुद्ध होऊन जातात. त्यांची जर आपण चरित्र वाचली तर त्यांच्या चरित्र पण लिहिले, त्यांना पण खूप लोकांनी त्रास दिलेला होता सुरुवातीला, पण त्यांनी तो राग मनात ठेवला नाही, त्यांनी सगळ्यांना माफ केलं. तसं आपण आपल्याला कोणी छळलं असेल, कोणी त्रास दिला असेल, म्हणजे हे छळणं त्रास देणं फक्त कुटुंबात असं नसतं. तुम्ही कुठे कामधंद्याला जा, नोकरीला जा, तिकडे सुद्धा माणसं ही छळत असतात, आपल्याला त्रास देत असतात. पण त्यांच्यापासून आपण अं, तो राग विसर, त्याच्यासमोर लांब राहणं आणि त्यांच्याबद्दल त्यांना माफ करणं ही सगळ्यात मोठी सेवा पण म्हणता येईल. आणि अं, अं, जन्मात अं, पुढच्या जन्मात आपण चांगल्या मार्गाने पुढे पुढे जाणं, मोक्षाच्या मार्गाने जाण्यासाठी सुद्धा अं, हा एक राजमार्ग आहे असं मी म्हणेन. तुम्हाला जर ह्याच्यातून सुटका करून घ्यायचं असेल तर आध्यात्मिक मार्ग स्वीकारणे. पण आध्यात्मिक मार्ग असा असं याचा अर्थ असा नाही तुम्ही पूजा अर्चा करताय पण तुम्ही राग मनात ठेवताय.
तुम्ही स्वतःला बदलणं हा खरा आध्यात्मिक मार्ग आहे. आपण स्वतःला जर बदलूत न बदलत नसू तर त्याचा काही फायदा नसतो. ते तुम्ही किती भक्ती करा, किती पूजा करा, किती अर्चना करा, काही त्याचा उपयोग होत नाही. तर मित्रांनो, हे जीवन खूप चमत्कारिक आहे. निसर्गाने ना खरं सांगतो तुम्हाला सगळं आपल्यावर सोडलेलं आहे. तुम्ही जसे वागाल तसं तुमचा पुढचा जन्म असणार आहे आणि तो परत परत ते जन्म घेऊन ते कर्म परत परत करतच राहावे लागणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी फक्त एकच गोष्ट करायची, विसरणे. तुम्ही जेवढे लोकांचा राग मनातला असेल तो विसराल तेवढे तुम्ही शुद्ध होत जाल, तेवढं तुमचा पुढचा जन्म हा चांगला चांगला तुम्हाला मिळत जाणार आहे. खरं म्हणजे आपण जी जन्म मिळत असतो आपल्याला ते पण म्हणजे मागच्या पानावर पुढच्या पानावर अशी सुरुवात असते. म्हणजे समजा आता ह्या जन्मात तुम्ही गाण्याची तुम्हाला आवड असेल, तबला वाजवायची आवड असेल, पेंटिंगची आवड असेल, अभ्यास वाचन करण्याची आवड असेल किंवा वाईट कर्म करण्याची आवड असेल, तर पुढच्या जन्म तुम्ही जाता तेव्हा परत त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येत असतात. पण त्यावेळी तुम्हाला जर समजलं का बाबा ह्या वाईट गोष्टीपासून आपण लांब राहायला पाहिजे आणि फक्त चांगल्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे, तर तशा प्रकारे तुमची मग त्या त्या आवडीच्या गोष्टीमध्ये तुम्ही अजून प्रगत होत जाता. जेवढे तुम्ही, कारण तुम्ही बघा काही मुलं पण ज्याला कोणी शिकवलं नसतं पण तो तबला वाजवायला त्याला आवडतो आणि तो बरोबर ठेक्यामध्ये वाजवतो. काही म्युझिकचं त्यांना बरोबर कळत असतं. काही मुलांना लहान वयापासून वाचन करायची आवड असते, अभ्यासाची आवड असते. तर हे लोक ताबडतोब तसे तयार होत झालेले नसतात. तर मागच्या जन्मापासून ते त्यांच्या आवडी निवडी सगळं आलेलं असतं आणि त्याप्रमाणे ते मग ते त्याचा फॉलो करत असतात किंवा ती गोष्ट पुढे करत असतात. काही जण करत नाहीत, तर त्यांचा मग ती जी कला असते ती निघून जाते. समजा एखादा मुलगा चांगला तबला वाजवतोय, म्हणजे ख-, सांगा खरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, एकाला खरोखर लहान वयापासून तबला चांगला वाजवायला यायचा, पण काय झालं त्याचे वडील पण तबला चांगला वाजवायचे, पण वडील हळूहळू दारू प्यायला लागले आणि ते त-, त्यांची कलेपेक्षा ते दारू पिऊन तबला बिबला वाजवायचे, भजन बिजन करायचे. ते गावच्या साईडला मला तुम्ही बघितलं असेल काही लोक असे असतात जे दारू पिऊन सुद्धा वाजवतात वगैरे. तर त्यामुळे काय झालं, त्या मुलाच्या मनात असं वाटलं नको बाबा ही कला खराब आहे, कारण माझे वडील सुद्धा आज त-, चांगले तबला वाजवणार पण ते दारू पितायत. ते ह्या भी-, ह्याच्यामुळे तर त्याच्या मनात काय माहित नाही काय विचार गेला, पण तोनी ते, आ, त्याला पुढे ती, ते तबल्याची कलाला जोपासना केली नाही त्या कलेची. ती मनात त्याच्या भीती कुठेतरी राहिली काय बाबा मी ह्याच्यात घुसलो तर मी सुद्धा दारुडा होईल, ही एक भीती त्याच्या मनात गेली आणि त्यामुळे त्यांनी शेवटी ती कला त्याची गेली. आता ती कला त्याला मागून सुद्धा आलेली असेल, मागच्या जन्मातून आलेली असेल, पण ते आपल्या लोकांना काय ते ह्या गोष्टी कळत नसतात. पण त्या आली, पण तुम्ही त्याला जो तिची जोपासना केली नाही, ती पुढे चालू ठेवली नाही, मग ती लुप्त झाली, ती तुमच्या हातातून कला गेली. आता जेव्हा पुढच्या जन्मात तो जाणार तेव्हा ती कला त्याच्याकडे नसेल सध्या कदाचित, कारण त्यांनी ती प्रॅक्टिसच केली नाही, त्यांनी मध्ये सोडून दिले. वाजवता येत होता, जेव्हा गावाला होता तो बरोबर वाजवत होता थोडंफार, पण जास्त त्यांनी त्याला वाव दिला नाही त्या कलेला, त्यामुळे कला ती निघून गेली. तर असं आपलं मागच्या पानावर पुढच्या पानावर अशा प्रकारे जीवन चालू असतं. पण त्यासाठी आणि आपली नातेसंबंध ही तीच तीच माणसं आपल्या जीवनात पुन्हा पुन्हा येत असतात. पण तुम्ही ज्याच्याबद्दल राग ठेवाल तो माणूस पुन्हा तुम्हाला येऊन छळू शकतो. त्यापेक्षा सगळ्यांशी प्रेमाने वागा, म्हणजे पुढच्या जन्मात सुद्धा चांगली चांगली माणसं तुम्हाला मिळते. म्हणजे बघा, काही जणांची सगळी घरातली माणसं किती चांगली असतात, चांगलं चांगलं वागतात, भांडणं नसतात त्या घरामध्ये, प्रेमाने राहतात. ते ही खरोखरच लोक भाग्यवान आहेत, कारण त्यांनी मागच्या जन्मामध्ये खरोखरच सगळ्यांशी चांगले संबंध ठेवलेले असतात. तर मित्रांनो, हा थोडा विचित्र विषय आहे, पण तुम्ही ऐकला याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केले याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.